देशात दिनांक 26 नोव्हेंबर हा भारताच्या इतिहासातील संविधान गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येत असताना निळजे गावालगत लोढा हेवन येथे जेतवन बुद्ध विहारात संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना ठाणे जिल्हा यांच्या वतीने संविधान गौरव दिनाचे औचित्य साधून बहुजनातील रत्नांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. त्यांचा गौरव करत असताना त्यांना पुष्पगुच्छ, शाल आणि भारतीय संविधानाची प्रत देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये नारायण जाधव आणि त्यांच्या 5 इंजिनियर मुलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला National Dalit Movement for Justice या संघटनेचे राज्य महासचिव ॲडव्होकेट केवलजी उके साहेब आणि बंदिश सोनावणे तसेच प्रमुख प्रवक्ते विवेक भोपी, हरिश्चंद्र पाटील, रोहित भोईर, सचिन पाटील, रमेश जाधव, दिनेश जाधव, मयूर सोनावणे, रवींद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
की लोक म्हणतायत की फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली नाही, त्याचं उत्तर इथं आहे. ज्या वेळेला संविधान सभा अस्तित्वात आली, त्याच्या 22 समित्या तयार केल्या गेल्या. त्या 22 समित्यामध्ये भाषांतर समिती, माहिती समिती, उर्दू समिती अशा विविध समित्या होत्या. त्या समितीमध्ये डायरेक्ट घटनेशी ज्या समितीचा संबंध होता ती समिती होती मसुदा समिती. आणि त्या मसुदा समितीमध्ये 7 मेंबर्स होते, 7 मेंबर्स, 7 सदस्य होते. आणि त्या 7 मेंबर्स मध्ये त्या समितीचे, मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर BR Ambedkar. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, परंतु 7 मेंबर पण होते, पण एकट्या बाबासाहेबांनी ही घटना कशी लिहिली त्याचं उत्तर आहे. त्याच्या 6 मेंबर्स मधून, 6 सदस्यांमधून एक जण कामावर आलेच नाही, एक दोघे जण राजकारणामध्ये अडकले, एक शिकण्याकरता बाहेर गेले, एकाचा मृत्यू झाला, बाकीचे आलेच नाही. संपूर्ण जी जबाबदारी आहे ती एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर येऊन पोहोचते. बाबासाहेब मात्र कॉन्स्टंटली काम करत राहतात. बाबासाहेब मात्र कॉन्स्टंट काम करतात, कारण समाज महत्वाचा आहे. कारण बाबासाहेबांना माहित होतं आपल्या मुलं समाज आहे, समाजामुळे आपण आहोत, आपल्या मुलं समाज नाही, हे बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं. आणि म्हणून समाजाला न्याय देण्याकरता दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून 2 वर्ष 11 महिने 17 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राब राब राबतात आणि या समाजाला न्याय देण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधान या देशाला समर्पित करतात.
जय संविधान, जय शिवराय, जय भीम, जय भीम. हाच उत्साह 5 मिनिटं फक्त तुम्ही कायम राहू द्या. थोडा वेळ मी तुमचा घेईल, जास्त वेळ घेणार नाही, कारण वक्त्यांनी फार चांगलं प्रबोधन केलेलं आहे. आजचे प्रबोधनकार युवा तरुण प्रबोधनकार ज्यांना मी म्हणेल ॲडव्होकेट विवेक भोपी, त्यांनी संविधान फार सुंदररित्या आणि संविधान कशा पद्धतीने घडलं, कशा पद्धतीने ती प्रक्रिया म्हणजे संविधान कशा पद्धतीने तयार करण्यात आलं, त्याचा इतिहास, त्याचा प्रास्ताविक, त्याच्या संदर्भातली उद्दिष्टे आणि विविध काळातून त्या संविधानाचा ज्या पद्धतीने विकास झाला आणि त्याचे परिणाम दुष्परिणाम सुद्धा वेगवेगळ्या काळातून आजपर्यंत कशा पद्धतीने झाले, त्या संविधानाचे मूल म्हणजे किती, संविधानातील कलम किती होते, कलमासहित सांगून म्हणजे मूळ जे संविधान होतं त्या संविधानामध्ये 395 कलम होते आणि त्यामध्ये 8 जे आहेत अनुसूची आणि 22 विभाग. इथपासून तर तुम्हाला आजच्या म्हणजे 2024चं जे संविधान आहे आणि आज तुमच्या हातामध्ये संविधानाचं पुस्तक दिलेलं आहे, त्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे 106वी घटना दुरुस्ती, म्हणजे अतिशय अद्ययावत संविधान तुमच्या हाती आहे. 106व्या घटना दुरुस्तीपर्यंत 2024 पर्यंतचा संपूर्ण कार्यकाळ, संपूर्ण त्या प्रक्रियेची माहिती सर्वच आपल्याला मिळालेली आहे आणि त्याचं महत्त्व सुद्धा आपल्याला समजलेलं आहे. आणि त्यातील संपूर्ण महत्त्वाचा गाभा जो आहे तो आपण फक्त मी इथे म्हणजे तुमच्या दृष्टिक्षेपास आणण्याचा प्रयत्न करेल, कारण या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर एकूण एक म्हणजे वक्ते आहेत, अनेकांना बोलायचं होतं, मला वाटतं इथं नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, परंतु काही राहिलेल्या बाबींवरती मी प्रकाश टाकून माझं अध्यक्षीय भाषण मी पूर्ण करेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी संविधानामध्ये जाणार नाही, कारण त्याचा इतिहास आपण बघितलाय, त्याची आजपर्यंतची जडणघडण आपण बघितलेली आहे. परंतु आजच्या परिस्थितीवरती, कारण ज्यावेळेस आपण एक हे देत होतो पुरस्कार, त्यावेळेस काय नाव दळवी, भरत दळवी यांनी म्हटलं सुद्धा की ईव्हीएम वर बोलायचं होतं. मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, ईव्हीएम वर आपण बोलू, कारण आपण जी काही म्हणजे संविधान जो आहे तो संविधानाचा नुसतं इतिहासच आपल्याला जाणण्याची गरज नाही, तर त्याची आजची स्थिती काय आहे, आजची परिस्थिती काय आहे आणि संविधानासमोरील आव्हाने काय आहेत ते सुद्धा आपण समजून घेतले पाहिजे. कारण आज संविधान जे आहे ते त्या पद्धतीने आहे का, जसं म्हटलेलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलेलं आहे की ज्याच्या हातामध्ये संविधान जाईल ते संविधान राबवणारी यंत्रणा जर कुचकामी असेल तर हे संविधान सुद्धा कुचकामी पडेल, कुचकामी ठरेल. आणि तेच आज होताना आपल्याला दिसतंय. संविधानासमोरील आव्हाने आपण समजून घेतली पाहिजे मित्रांनो, कारण आज संविधानाची पायमल्ली होते, संविधानाची हत्या, जसं यांनी सांगितलं की मतदानाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही हत्या करतोय, त्याच पद्धतीने एक यंत्रणा सुद्धा या ठिकाणी आहे जी या संविधानाची म्हणजे पायमल्ली करते. त्यासमोर संविधानाला जे आहे, आपण म्हणतोय की संविधान बदलण्याची प्रक्रिया आहे, परंतु अनेक केस लॉ झालेले आहेत आणि संविधानामध्ये अनेक गोष्टी आहेत. जर आपण समजून घेतलं, थोडक्यात मी तुमच्या म्हणजे राहिलेल्या काही गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करेल की संविधान काय. संविधान म्हणजे त्यामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूलभूत अधिकार दिलेले आहेत, त्यामध्ये मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत, संघीय आणि राज्य कार्यप्रणाली दिलेली आहे, त्याच पद्धतीने न्यायव्यवस्था दिलेली आहे की न्यायव्यवस्था कशा पद्धतीने चालेल, राजकीय व्यवस्था दिलेली आहे, एक्झिक्युटिव्ह सिस्टम दिलेली आहे, त्याच पद्धतीने अनेक इतर काही व्यवस्था दिलेल्या आहेत, जसे वेगवेगळे लोकशाही दत्त जे आहेत किंवा घटनादत्त संस्था ज्या आहेत ते निर्माण केलेले आहेत, जसे इलेक्शन कमिशन असेल, ज्याच पद्धतीने आपण UPSC, MPSC जे बघतो, UPSC जे आहे किंवा वित्त आयोग असतील किंवा इतर मानवाधिकार आयोग असतील, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग असतील, अनुसूचित जाती जमाती आयोग असतील, OBC आयोग असतील, महिला आयोग असतील, इतर वेगवेगळे आयोग आहेत. त्याच पद्धतीने अनेक म्हणजे अशा स्वायत्त संस्था निर्माण केलेल्या आहेत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दक्षता नारायण जाधव हिने सांभाळले. या कार्यक्रमामध्ये महिलांची मोठी उपस्थिती होती. महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून साडी वाटप करण्यात आली. अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.